नमस्कार मैत्रिणींनो, हिवाळ्यात खूप साऱ्या भाज्या मिळत आहेत, चांगल्या ताज्या ताज्या आणि हिरव्यागार अशा भाज्या मिळत आहेत. तर आज आपण मटारची भाजी करणार आहोत आणि मटारमध्ये घालणार आहोत फ्लावर आणि बटाटा. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. तर खूप साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस हाय फ्लेमवर ठेवलेला आहे. आता त्यामध्ये तेल घालून घेऊया. एक चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. एक चमचा राई घालूया. राई लगेच फुललेली आहे कारण तेल चांगलं तापलं होतं, तुम्ही बघू शकताय. एक चमचा जिरं घालूया. थंडी सुरू झालेली आहे त्यामुळे मी सात आठ दाणे मेथीचे देखील घालत आहे. लगेच त्यामध्ये आपण कांदा घालूया. गॅस लो फ्लेमवर केलेला आहे, नाहीतर कांदा करपेल. पण भाजीला जो राई आणि जिऱ्याचा तडका बसलाय तो अप्रतिम बसलेला आहे आणि खूप छान असा सुवास आलेला आहे. आपण परतून घेऊया. गॅसवर आता मंद आचेवरच आहे. मिरची चांगली पांढरट होऊन द्यायची आहे आणि कांदा थोडासा गोल्डन करायचा आहे, त्याला जास्त ब्राऊन करायचा नाहीये. कांद्याचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. आता मी त्यामध्ये आलं लसूण यांची पेस्ट घालत आहे. त्याच्यात थोडीशी मी कोथिंबीर घेतलेली आहे, एक चमचा घेतलेली आहे. ही सुद्धा आपल्याला परतायची आहे. मिरची पांढरट व्हायला लागलेली आहे आणि कांद्याचा कलर देखील चेंज झालेला आहे, लसूण देखील परतून झालेला आहे. तुम्हाला वाटतंय तळाला चिकटते तर यामध्ये थोडंसं पाणी घातलं तरी सुद्धा चालेल, पण मला कांदा ब्राऊन करायचा नाहीये, त्यामुळे मी आता यामध्ये लगेच मसाले घालून घेईन. अर्धा चमचा हळद, आगरी पद्धतीचं लाल तिखट, तुम्हाला झणझणीत हवं असेल तर अजून अर्धा चमचा वाढवलं तरी सुद्धा चालेल, कारण मटार थोडीशी गोड असते. पण इथे मी मिरच्या सुद्धा टाकलेल्या आहेत. ज्यांना झणझणीत हवे त्यांनी मसाल्याचं प्रमाण वाढवायचं आहे. एक छोटा चमचा होईल इतकं मी हिंग घेतलेला आहे. हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण खूप कमी घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त तेलाचं प्रमाण हवं असेल तर तुम्ही अर्धा चमचा तेल वाढवलं तरी सुद्धा चालेल.
तर यामध्ये मी पहिल्यांदा फ्लॉवर घालणार आहे आणि बटाटा. फ्लॉवर बटाटा घालून घेणार आहे आणि ते व्यवस्थित परतून घेणार आहे, कारण हे भाजीत मला चांगले परतायचे आहेत. भाजीला खूप छान असा सुवास आलेला आहे, फोडणी खूप छान बसलेली आहे. हा फ्लॉवर आपल्याला या भाजीत थोडासा परतायचा आहे. मसाला करपून द्यायचा नाहीये. एक ते दोन मिनिटं व्हायला आलेली आहे. आता यामध्ये मी पाण्यासोबत मटार घालणार आहे. तर तुम्ही बघू शकताय पाण्यासोबत मी ह्याच्यात मटार घालून घेतलेली आहे आणि मटार आणि पाणी हे आपल्याला मिक्स करायचं आहे. पाणी घालताना कोमट घालायचं म्हणजे भाजीला लवकर उकळी येईल. फ्लावरचे तुरे ह्या भाजीमध्ये खूप छान दिसत आहेत. आता चवीपुरतं मीठ घालूया, थोडासा गरम मसाला, थोडासाच घात थोडासाच घातलेला आहे, म्हणजे अर्धा चमचा होईल इतकाच घातलेला आहे. आता यावर आपण झाकण ठेवून चांगलं पाच मिनिटं शिजू देऊया. एक छानशी उकळी काढूया. पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. खूप छान अशी वाफ आलेली आहे भाजीला आणि उकळी सुद्धा मस्तपैकी आलेली आहे. आता आपण बटाटा शिजलाय का ते बघूया. मटार शिजायला काही वेळ लागत नाही आणि फ्लॉवर सुद्धा लगेच शिजतो. बटाटा देखील शिजलेला आहे. आता यामध्ये आपण एका छोट्या टॅमॅटोची पेस्ट घालूया. तर इथे एक छोटा टॅमॅटो मी कट करून त्याची मिक्सरमध्ये पेस्ट केली आहे, ते घालते. या भाजीमध्ये मी कुठल्याही प्रकारचं वाटण घालणार नाहीये, वाटण विरहित भाजी आहे, फक्त टॅमॅटोची पेस्ट करून घालणार आहे. ही पेस्ट आता आपल्याला या भाजीमध्ये चांगली मिक्स करायची आहे आणि टॅमॅटो पेस्ट करून घातल्याने भाजीला चांगला जाडसरपणा येतो. खूप छान. लगेचच त्यामध्ये कोथिंबीर घालूया.
नेहमीप्रमाणे कोथिंबीर त्यामध्ये शिजवायची आहे. एक ते दोन मिनटं चांगली वाफ काढूया. गॅस मंद करायचा आहे. दोन मिनटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया. खूप छान अशी वाफ आलेली आहे. तुम्हाला जर ही भाजी अजून जाडसर हवी असेल तर यामध्ये तुम्ही एक चमचा तांदळाचं पीठ घेऊन वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये मिक्स करायचं आणि यामध्ये घालायचं आणि पुन्हा एक मिनटं ही भाजी शिजवायची. भाजी चांगली जाडसर होते, चांगला दाटसरपणा येतो. फ्लॉवर मटार तयार झालेली आहे. तर गॅस बंद करून घेऊया आणि भाजी सर्व करून घेऊया.